आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अन्न प्रक्रिया उद्योगातली कंपनी AB InBev न भारतात 25 कोटी डॉलर्सची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांनी या कंपनीच्या प्रतिनिधींबरोबर दावोस इथं जागतिक गुंतवणूकदार परिषदेदरम्यान चर्चा केल्यावर ही माहिती दिली. राष्ट्रीय शेअर बाजारातल्या नोंदणीकृत गुंतवणूकदारांची संख्या 11 कोटींहून अधिक झाली आहे. गेल्या 5 वर्षात या नोंदणीत 3.6% इतकी वाढ झाली आहे. 1994मध्ये राष्ट्रीय शेअर बाजाराची स्थापना झाल्यापासून पुढची 14 वर्ष 1 कोटी इतके गुंतवणूकदार होते. त्यानंतर मात्र हा वेग वाढला. गेल्या 5 महिन्यात 1 कोटी नव्या गुंतवणूकदारांची नोंद करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथले सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. विशेष मकोका सत्र न्यायाधीश सुरेखा आर. पाटील यांच्यासमोर दूरदृश्य प्रणालीद्वारे या प्रकरणाची सुनावणी आज सकाळी झाली. केज इथल्या न्यायालयामध्ये खंडणी प्रकरणी उद्या सुनावणी होणार आहे. EPFO अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेशी गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात 14,63,000 सदस्य जोडले गेले आहे. ऑक्टोबर 2024च्या तुलनेत यात 9 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान 5 सामन्यांच्या T20 मालिकेतला पहिला सामना आज होणार आहे. कोलकाता इथल्या ईडन गार्डन मैदानावर संध्याकाळी 7 वाजता हा सामना सुरू होईल. सूर्यकुमार यादव भारतीय संघाचं नेतृत्व करत आहे. अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेला एक वर्ष पूर्ण झालं. या निमित्तानं नागपूरच्या जयोस्तुते फाउंडेशननं महाल परिसरात 11,000 दिवे लावून दीपोत्सव साजरा केला. यावेळी आकर्षक रांगोळ्या काढून त्यावर दिव्यांनी रोषणाई करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.